भिवंडीत पर्यावरणाच्या संवर्धनासाठी एक पेड माँ के नाम अंतर्गत विशेष वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. भिवंडी तालुक्यातील अंगणवाडी स्तरावर आणि जिल्हा व प्रकल्प स्तरावर एक पेड माँ के नाम अंतर्गत विशेष वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली आहे. दरम्यान या अंतर्गत सकाळी कामतघर परिसरातील भिवंडी महापालिकेच्या आरोग्य केंद्राच्या प्रांगणात मनपा परिचारिका, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी एकत्र येत पर्यावरण वाचवण्यासाठी प्रतिज्ञा घेतली. दरम्यान जमीन पुनर्चयित करण्यासाठी, वाळवंटीकरण रोखण्यासाठी आणि दुष्काळाचा सामना करण्यासाठी, सभोवतालच्या वातावरणात सुधारणा करण्यासाठी आम्ही आमचा पूर्ण पाठिंबा देण्याचं वचन देतो, ज्यामुळे पृथ्वीला एक चांगला ग्रह बनवता येईल, अशी प्रतिज्ञा यावेळी घेण्यात आली. यावेळी सार्वजनिक आरोग्य परिचारिका मिताली देसले, अंगणवाडी सेविका उज्ज्वला सोरटे, उज्ज्वला पाटील, विद्या चिंतेवार, अनिता गुरव, कविता येवले, मदतनीस योगिता हांडे, अस्मिता चिंतेवार, प्रिया जाधव, आशा वर्कर अमृता चामकुरा, कल्पना भोईर, ज्योती नागुल, पूजा सोले, कोमल पांढवळे, रीना यादव, शर्मिला शिखरे, उषा पाटील, वर्षा देवकर आदी कर्मचारी वर्ग उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट, सुमित पाटील, भिवंडी. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
करण्यासाठी वातावरणात सुधारणा करण्यासाठी आम्ही आमचा पूर्ण पाठिंबा आम्ही आमचा पूर्ण पाठिंबा देण्याचे वचन देतो. देण्याचे वचन देतो. यामुळे त्यामुळे पृथ्वीला पृथ्वीला एक चांगला ग्रह एक चांगला ग्रह मिळेल. मिळेल. जय हिंद, जय भारत. जय.